नमस्कार, मी कवयित्री लेखिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण खारुताईविषयी माहिती ऐकणार आहोत. माहिती ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलेस लाईक, कमेंट आणि शेअरही करा. मित्र हो, झाडांवरून खालीवर सरसर धावणारी खार सर्वांनाच माहिती आहे. खारुताईला शेखरू असेही म्हणतात. महाराष्ट्राचा राज्यप्राणी म्हणून खारुताईला सर्वोच्च स्थान मिळाले आहे. खारींच्या संरक्षणासाठी एकवीस जानेवारी हा दिवस जागतिक खारुताई दिन म्हणून साजरा केला जातो. प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स व फॅट्सयुक्त झाडांवरील फळे, कीटक, पालेभाज्या, नव्याने फुटलेले कोंब, झाडांच्या साली, पक्ष्यांची अंडी, फुलांमधला मध, रस, बिया हे तिचे खाद्य आहे. खारी लहान किंवा मध्यम आकारमानाच्या असतात. मनुष्य जातीच्या आजूबाजूला शेतात व माळरानावर ती राहते. दाटवस्तींची शहरे, गावे आणि खेड्यांतही ती राहते. शरीराचा रंग तिचा तपकिरी करडा असतो. अंगावर पट्टे असतात. तिच्या पुढील दोन्ही पायांना प्रत्येकी चार बोटे तर मागील पायांना प्रत्येकी पाच बोटे असतात. तिचे शेपूट लांब व झुपकेदार असते. हा सस्तन प्राणी आहे. शेकरूंच्या प्रजाती ऑस्ट्रेलिया, अंटार्क्टिका सोडून सर्व खंडांमध्ये आढळतात. भारतीय शेकरू ही मूळ भारतीय प्रजाती आहे. भारतात ती मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात सातपुडा डोंगर रांगांत आढळते. साधारणपणे खार सहा ते दहा वर्ष जगते. ती झाडांवर किंवा जमिनीत राहते. घुबड, साप हे तिचे दुश्मन आहेत.